कंपनीकडून खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडीच्या ताब्यात असलेला वाल्मिक कराडला मंगळवारी मोठा झटका बसलेला आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी केज सत्र न्यायालयातील सुनावणीवेळी वाल्मिक कराड याच्या 10 दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली होती. मात्र न्यायालयाने वाल्मिक कराड याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. वाल्मिक कराडची कोठडी संपत असताना त्याला काल पुन्हा एकदा बीडमधील केज न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांच्या वतीने जोरदार युक्तिवाद झाला. यामध्ये अजूनही एक आरोपी फरार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी बऱ्याच गोष्टीचा खुलासा व्हायचा आहे. वाल्मिक कराडला राज्याबाहेर कुठं संपत्ती आहे त्याचाही तपास बाकी आहे. पोलिसांकडून संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडभोवतीचा फास जोराने आवळला जातोय. त्यामुळे वाल्मिक कराडची सुटका होणे आता अशक्य आहे. केज न्यायालयात सुनावणी दरम्यान खंडणी प्रकरणात पोलिसांनी वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागितली. मात्र न्यायालयाने पोलिसांची ही विनंती मान्य केली नाही आणि वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी दिली. परंतु खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी जामीन मिळण्यासाठी वाल्मिक कराडला खूप यातायात करावी लागणार आहे. कारण आता वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला आहे. एखाद्या गुन्हेगारावर मकोका लागतो तेव्हा बहुतांश काळ हा न्यायालयात आणि कोठडीमध्ये जातो. वाल्मिक कराडवर मकोका लागल्यानंतर पोलीस पुन्हा ॲक्शन मोडवर आलेले आहे. त्यानंतर संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडचा गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. आज पुन्हा न्यायालयात सुनावणी होणार आहे. यामध्ये पोलीस वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागितली जाईल. पोलिसांच्या सूत्रानुसार विष्णू साठे आणि खून प्रकरणातील आरोपी यांच्या दरम्यान 6 कॉल झाल्याची सांगण्यात येत आहे. खंडणी प्रकरणात आणि खूनच्या प्रकरणादरम्यान 6 फोन कॉल झालेले आहे आणि या 6 फोन कॉल्स वाल्मिक कराडसोबत झालेले आहे. याबाबत आज पोलीस न्यायालयात माहिती देऊ शकतात. खंडणी प्रकरणात त्यानंतर विष्णू चाटे यांना झालेली मारहाण आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची झालेली हत्या या सगळ्या धागेदोरे वाल्मिक कराडसोबत जोडले जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागत आहेत का आणि या हत्येपाठीमागं नेमका आका कोण असेल, याबाबत आपलं मत, आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.